महाराष्ट्र news मध्ये आपले स्वागत आहे. अखेर अंगणवाडी ताईसाठी आली आहे आनंद वार्ता. मानधनवाढीचा जीआरही निर्गमित. काय आहे अपडेट पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधनवाढ व त्यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालकल्याण विभाग दिनांक 4 ऑक्टोबर. एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील अंमलबजावणी करण्यासाठी राज्यातील 553 प्रकल्पांतर्गत अंगणवाडी सेविका यांची 11,0556, अंगणवाडी मदतनीस यांची 11,0556 अशी एकूण 22, 11, 12 मानधन तत्वावरील पदे मंजूर आहेत. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधनामध्ये केंद्र शासनाकडून तसेच राज्य शासनाकडून वेळोवेळी वाढ करण्यात आलेली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीकरिता केंद्र हिस्सा 60%, राज्य शासनाचा हिस्सा 40% असे प्रमाण आहे. याशिवाय राज्य शासनाकडून अतिरिक्त राज्य हिस्सा देखील मानधन अदा करण्यात येते. राज्यातील एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याकडून मानधनामध्ये वाढ करण्याबाबत सातत्याने मागणी करण्यात येत होती. त्यास अनुसरून राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ व त्यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत 1 ऑक्टोबर 2024 राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या प्रतिमाह मानधनामध्ये वाढ करण्यात तसेच त्यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्याबाबत शासनाने मान्यता देण्यात येत आहे. मानधनवाढ एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांचे दिनांक 1 ऑक्टोबर 2024 पासून सुधारित मानधन खालीलप्रमाणे. पदनाम केंद्र हिस्सा 60%, राज्य हिस्सा 40%, अतिरिक्त हिस्सा 100%, एकूण सुधारित मानधन. अंगणवाडी सेविका 2700, राज्य हिस्सा 1800, अतिरिक्त हिस्सा 5500, एकूण 10,000, सुधारित मानधन 13,000 रुपये. अंगणवाडी मदतनीस 1350, राज्य हिस्सा 900, अतिरिक्त राज्य हिस्सा 3250, एकूण 5500, तर सुधारित मानधन 7500. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या शासन निर्णय दिनांक 23 फेब्रुवारी 2018मध्ये नमूद केल्याप्रमाणे सेवा ज्येष्ठतेनुसार वरीलप्रमाणे देण्यात येणारी वाढ कायम ठेवण्यात येत आहे. त्याकरिता कोणत्याही प्रकारचे वाढ अथवा त्याबाबत थकबाकी अनुज्ञेय राहणार नाही. सदर मानधनवाढ अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कामकाजामध्ये 2 तासाची वाढ करण्यात येत आहे. त्यानुसार वाढीव कालावधीमध्ये गरोदर महिला, स्तनदा माता तसेच वजनाच्या कुपोषित बालकांना सेवा, आहार, आरोग्य मार्गदर्शक, समुपदेशन विविध सेवा राबविण्यात याव्या. प्रोत्साहन भत्ता एकात्मिक बालविकास सेवा योजनेमध्ये प्रभावीपणे अंमलबजावणी होऊन बालकामध्ये कुपोषण कमी करणे, पूर्वशालेय शिक्षणाचा दर्जा सुधारणे इत्यादी बाबत गुणात्मक मूल्यमापन करून पात्र ठरवणार आहे. अंगणवाडी सेविका यांना प्रतिमहा रुपये 1600 ते 2000 रुपये, अंगणवाडी मदतनीसांना प्रतिमहा 800 ते 1000 रुपये प्रोत्साहन भत्ता लागू करण्यात येत आहे. वरीलप्रमाणे मानधनवाढ तसेच प्रोत्साहन भत्ता राज्य शासनाकडून देण्यात येत असल्याने या प्रकरणात अतिरिक्त सर्व मागणी. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार वीरा ठाकूर, महाराष्ट्र शासन.